दसऱ्याच्या शुभमुहूर्ताप्रसंगी आज जळगाव शहरात प्रमोद बऱ्हाटे व परेश बऱ्हाटे कुटुंबियांतर्फे अश्वपूजन यावेळी करण्यात आले. जळगाव शहरातील शिंदेनगर येथे हे अश्वपूजन करण्यात आलं असून या अश्वपूजनाचे महत्त्व असे आहे की समुद्र मंथनामध्ये जी 14 रत्न निघाली त्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे रत्न म्हणून अश्व होते असे आपल्या धर्मसिंधूमध्ये आहे. यामुळे वंशावळ सुरू राहते व लक्ष्मी प्रसन्न राहते अशी आख्यायिका असून आज जळगावात दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर बऱ्हाटे कुटुंबियांतर्फे यावेळी अश्वाचे पूजन करण्यात आले. आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास हे अश्वपूजन करण्यात आले. या संदर्भात प्रमोद बऱ्हाटे यांनी अधिक माहिती दिली आहे.
एक मिनिट सगळे कॅमेऱ्यांकडे बघा.
सर, काय सांगणार, आज दसऱ्याचा शुभमुहूर्त आहे आणि अश्वांचं पूजन तुम्ही केलंय, काय महत्व आहे याचं?
खरं म्हणजे अश्वपूजन सोहळा हा खानदेशामध्ये माझ्या माहितीप्रमाणे हा पहिल्यांदाच होतो आहे. आम्ही जो म्हणजे पूर्ण मार्केटला तपास केला, अश्वपूजन सोहळा खानदेशामध्ये जे आमचे ब्राह्मण आहे त्यांनी सांगितले की हा प्रथमच होत आहे. आणि याचं महत्त्व इतिहासामध्ये असं आहे की समुद्रमंथनामध्ये जे 14 रत्न निघाली होती त्याच्यामध्ये 3 नंबरचं जे महत्त्व क्रमांकाचं रत्न होतं ते अश्व होतं. म्हणजे अश्वाचं महत्त्व आपल्या इतिहासामध्ये फार हे सांगितलेलं आहे. त्याच्याप्रमाणे जे वंशावळ आपली राहते, अश्वपूजन जो करतो त्याची वंशावळला कधीच खंडित होत नाही असा इतिहास सांगतो, जे पौराणिक याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही ह्यावर्षी म्हणजे आमच्याकडे ऑलरेडी 5-7 घोडे आहे आणि आमचा जो मुलगा आहे परेश, त्याला घोड्याचा फार छंद आहे. त्या ह्याच्यातून आम्ही घोडे पाळण्याचं हे केलं आणि त्या ह्याच्यातून आमचे मित्र आहे सुशील भाऊ नवाल, त्यांनी हे आयडिया दिली की बुवा अश्वपूजन करायला पाहिजे. मग अश्वपूजनाचे गेल्या एक महिन्यापासून आमचा अभ्यास चालू आहे की अश्वपूजन कुठे होतं. पण जनरली हे आपलं राजस्थानमध्ये, आपल्याकडे लातूर, कोल्हापूर, धुळ्यामध्ये रावळ साहेब आहे मंत्री महोदय, त्यांच्याकडे होतं. तर राजा राजवाड्यांकडे हे होत आलेलं आहे. हा महोत्सव पहिल्यांदाच आम्ही परेश हॉलिडे रिसॉर्टमार्फत हा खानदेशामध्ये आपण राबवलेला आहे. असं हा नियमित आम्ही दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी असा कार्यक्रम घेणार आहे, जेणेकरून लोकांना अश्वाची काय माहिती आहे ती माहिती व्हायला पाहिजे, हा त्याच्यातला उद्देश आहे.
शुभ आणि पुण्यकर्म
सोहळा आता ज्याप्रमाणे ब्राह्मणांनी पौराणिक याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जशी पूजा होते त्याप्रमाणे त्यांनी जवळजवळ 2 तास पूजा चालली. सकाळी 10:30 वाजेपासून 4 ब्राह्मण साधारण पूजेला होते आणि 2-2.5 तासामध्ये पूजा करून सर्वांनी याचा लाभ घेतला आहे.
अश्वपूजन शुभ आणि पुण्यकर्माचं असं मानलं.
असं इतिहासातच लिहिलेलं आहे. त्यांनी जे आता महाराजांनी पूजेचं महत्त्व सांगितलं, त्यांनी इथं सर्वांनाच कथन केलं की याच्यामध्ये काय फायदे येते, तोटे तर नक्कीच नाही आहे पण फायदेच आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे हे पूजन करायला पाहिजे. पण मग असं आहे की जिथे घोडे येते तिथेच होतं हे. तर म्हणजे आता ज्यांनी ज्यांनी घोडे घेतलेले असतील, जे पाहतात त्यांनी अश्वपूजन करायला पाहिजे असं आम्ही आमच्यातर्फे आवाहन करतो. आम्ही.